नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कोल्हापूर जिल्ह्यातील तालुक्यातील रुकडी इथले बाहुबली उपाध्ये हे शिरोली एम I D सीत कामावर गेले होते. ही घटना आहे बुधवार दिनांक सतरा चार दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सातची. त्यावेळी वादळी पावसाला सुरुवात झाली होती. रुकडी गावचे उपसरपंच शीतल खोत यांची आणि बाहुबली उपाध्ये यांची मैत्री होती. बाहुबली कामावरून सुटणार तितक्यात शीतल खोत यांचा फोन झाला आणि वादळी पाऊस असल्याने पाऊस थांबल्यानंतर बाहेर पडा अशा सूचना केल्या होत्या. पाऊस थांबल्यानंतर बाहुबली मोटरसायकलवरून रुकडी इथं घरी येण्यास निघाले होते. कोल्हापूर सांगली रस्त्यावरील शिरोळ जवळील टोल नाक्याजवळ ते आले असता त्यांची गाडी स्लिप होऊन त्यांचा अपघात झाला होता. ते गंभीर जखमी अवस्थेत रस्त्यावरती पडले होते. याचवेळी पुन्हा शीतल खोत यांचा फोन त्यांना गेल्याने तो फोन अज्ञात व्यक्तीने उचलला आणि तुमचे मित्र अपघातात गंभीर जखमी झाले असून ते रस्त्यावर पडल्याचे सांगितले. शीतल यांनी तातडीने आपली चारचाकी गाडी घेऊन मानगावचे अभिषेक मगदूम यांना घेऊन घटनास्थळी गेले. तात्काळ रुग्णवाहिकेला बोलावून जखमी बाहुबली यांना कोल्हापुरातील सीपीआर रुग्णालयात अपघात विभागात दाखल केले. त्यांनी तात्काळ उपचार सुरू करण्याची विनंती डॉक्टरांना केली. आवश्यक असणारे औषधेही तात्काळ बाहेरून आणून दिली आणि उपचाराला सुरुवात झाली. दहा दिवस सीपीआरमध्ये उपचार करून पुन्हा त्यांना डॉक्टर डी वाय पाटील हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारासाठी दाखल केले. अडतीस दिवसांच्या अथक परिश्रमानंतर बाहुबली उपाध्ये हे सुखरूप घरी परतले. राजकारण करत असताना राजकारणाची संपूर्ण भिस्त ही समाजकारणावर असली पाहिजे, ती गोष्ट जाणून शीतल खोत यांनी आजपर्यंत समाजकारण हाच पाया ठेवला आहे. आपला वेळ पैसा खर्च करून अडचणीच्या काळात उभे राहिल्यानेच बाहुबली उपाध्ये यांना जीवदान मिळाले आहे. राजकारणात अशा सामाजिक कार्यकर्त्यांची नितांत गरज असून शीतल खोत यांनी यापूर्वी अशा अनेक अडचणींच्या काळात लोकांच्या पाठीशी ठामपणे उभे राहण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून आज बाहुबली उपाध्ये, त्यांचे परिवार आणि रुकडी ग्रामस्थांच्या वतीने शीतल खोत यांचे अभिनंदन होत आहे.
दिनांक सतरा चार दोन हजार चोवीसची ही वेळ आणि आमचे मित्र रुकडी गावचे सरपंच शीतल खोत यांचा मला फोन आला. त्यावेळी त्यांची माझी चर्चा झाली की वादळी वारं, पाऊस वगैरे असण्याची शक्यता आहे, त्यामुळं थोडा वेळ थांबून निघा. त्यानंतर मी पाऊस थांबल्यानंतर सांगली फाट्यापर्यंत आलो.
तिथून पुढं पाऊस कमी झाला असं वाटल्यानंतर टोल नाक्यावर आलो. टोल नाक्यावर आल्यानंतर माझी गाडी स्लिप झाली. नेमकं काय घडलं माझ्या पण लक्षात आलं नाही. दरम्यान सरपंच शीतल खोत यांचा फोन आला. त्यावेळी कुठल्या तरी अनोळखी व्यक्तीनं तो फोन उचलला आणि त्यांना माहिती दिला. त्यानंतर ते मनुष्यबळासहित पंधरा मिनटात तिथं हजर झाले आणि तिथून पुढं काय असेल ते सी पी आरमध्ये ॲडमिट करणे, इकडं तिकडं सगळ्या गोष्टी त्यांनी पार पाडल्या आणि त्यांच्यामुळंच माझा जीव वाचला.
रुकडी गावचे प्रभारी सरपंच श्रीयुत शीतल शीतल खोत जवळजवळ आज वीस पंचवी वीस ते पंचवीस वर्ष झाली रुकडी गावचा कारभार सांभाळत आहेत आणि त्यांचं समाजकार्य इतकं व्यवस्थित आहे की कुठेही शंका घेण्यासारखं अजिबात नाही. ते अतिशय प्रामाणिकपणे समाजसेवा करत आहेत आणि त्यांच्यामुळेच आज बाहुबली उपाध्ये यांचा ॲक्सिडेंटमधनं जीव वाचलेला आहे. त्यांनी जीवदान दिलेलं आहे. जिथल्या तिथं आपली कामं सोडून ते ॲक्सिडेंटच्या ठिकाणी जाऊन तिथली पाहणी करून सी पी आरमध्ये ॲडमिट करून त्यांना बरे करेपर्यंत त्यांनी आपली म्हणजे दरवेळेला आपलं काम बाजूला ठेवून त्यांनी त्याला सहकार्य केले. म्हणून आज बाहुबली उपाध्ये आमच्या सर्वांच्यात आहेत आणि बाहुबली उपाध्ये माझ्या मिस्टरांचे खास मित्र आहेत. त्यांचा जीव वाचला आहे ह्यातच आणि त्यांचा जीव वाचला आणि खरोखरच त्यांना जीवदान मिळाले शीतल खोतांच्यामुळे. असंच त्यांचं समाजकार्य उत्तरोत्तर प्रगती होत राहो, त्यांना यशस्वी यश मिळो, हीच माझी इच्छा आहे.
अशाच अनेक नवनवीन बातम्यांसाठी आमच्या शिवसिद्ध न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.